यवतमाळ जिल्ह्यात महागाव तालुक्यातील चिल्ली इजारा येथे शेतात राहणाऱ्या संतोष मनोहर पांडे कुटुंबियाच्या शेतात दिनांक 9 जून रोजी मध्यरात्री 12:15 वाजता 5 ते 6 अज्ञात दरोडेखोरांनी तलवारीचा व पिस्तूलचा धाक दाखवून दरोडा टाकून मारहाण करून शेतातील कापूस विकून आणलेले पैसे व पहिले काही शिल्लक असलेली रक्कम जवळपास 85 लक्ष रुपये नगदी व घरी असलेल्या दोन बहिणीच्या अंगावरील अंदाजे 15 ते 20 तोळे सोनेचे दागिने घेऊन पसार झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे महागाव तालुक्यात एकाच खळबळ उडाली आहे. पुढील तपास उमरखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री हनुमंत गायकवाड यांच्या मार्गदर्शनात महागाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार SM Jadhav, API Sarkate, कर्मचारी पेंढारकर, सुहास कायटे, शेख वसीम हे करत आहे.
प्रकरण घडलं हे
12:15 वाजता.
केव्हा?
रात्रीला 12:15 वाजता.
काय काय गेलं तुमच्या घरातून?
आपल्या घरातून समजा तसं जर म्हणलं तर 85 लाख रुपये गेली.
नगदी? हां.
आता ताई सांगतेस 20 तोळं सोनं म्हणून.
हां, त्यांच्या अंगावरलं सोनं गेलं.
हो.
बाकी
म्हणलं कान तोडू नका, तुमच्या पाया पडतो, मला मारू नका, कान तोडतो.
कोणत्या भाषेत कोणी बोलली ती?
हिंदीमध्ये म्हणजे हिंदी कशी आपल्यासारखी हिंदी नव्हती, आम्ही जे बोलतो ते, म्हणजे याच्यामध्ये बोलत होते ते.
हां. काय काय गेलं तुमच्या इथून अजून घरातून?
ते आपली छोटी ताई आहे की नाही, ते तिचे मिस्टर वारले ना कॅन्सरनं, 4 महिने व्हायले.
हां. हां.
तर त्या ताईच्या पण अंगुट्या होत्या, तिच्या मिस्टरची अंगुठी होती, तिच्या गळ्यातलं म्हणजे आपल्या लोकात ते उतरवत येते ना 10व्या दिवशी, ते पूर्णच गळ्याचा हार होता, पायाच्या पैरपट्ट्या होत्या, ते चेक ठेवून गेले.
हां.
तर चेक नेलं, हुडकून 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 चेक नेलं दादा. खूप मारलं, खूप मारलं. पण छोट्या ताईला सगळ्यात लई मारलं.
किती वाजता आली ती?
या 11:45, 12, 12:30, 12:15 बस झोपीत होतो आम्ही, बस मारायचंच केलं दणादण.
रात्री. हां, काय म्हणले तुम्हाला ते? हां, काय काय नेलं?
आपला भाऊ माझ्या गळ्यात पोता होत्या, यंदानी होती, ते जो असा छोटा हार होता, लांब हार होता आपल्या आई.